आहोत. तर आम्ही आज येथे अंतरवाली सराटी या गावी जरांगे पाटलांना त्यांची तब्येत भेटण्यासाठी, त्यांना बघण्यासाठी आलो. आणि माझ्या या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना एक सांगणं आहे की लाख मेले तर चालतं, पण लाखाचा पोशिंदा जागला पाहिजे. आणि ह्याच हिशोबानं आपण सर्व मराठ्यांनी एकत्र येऊन या सरकारला जागा करण्याचा आपला उद्देश आहे, तो प्रत्येक गावोगाव सरकार सर्व मराठ्यांनी केला पाहिजे. आणि आता ही वेळ आलेली आहे, संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा, कानाकोपऱ्यातला मराठा एक झालेला आहे. आणि ह्याच माणसाच्या या जरांगे नावाच्या वादळाने हा मराठा एक केला आणि या मराठ्याची सुनामी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आली. आणि निश्चितच याचे आपल्याला पडसाद येत्या काही दिवसात दिसतील आणि आपण आरक्षण घेतल्याशिवाय राहणारच नाही. ही काळ्या दगडावरची आपली भगवी रेष आहे, यात ते मात्र शंका नाही. आणि आपण सर्वजण असं एकत्र आलेलो आहोत, पुढे एकत्र राहू, असंच आपण या निमित्तानं सर्वजण इच्छा व्यक्त करू. आणि या सरकार या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एकदा सांगतो की आपण खरोखरच एकत्र आलेलो आहे आणि एकत्रच राहू आणि एकत्रच राहिलं पाहिजे सर्व मराठ्यांनी, हीच कळकळीची विनंती. धन्यवाद.
मराठा.